तरी साधारण 13 किलोची सुरमई आता कट करत आहेत आपली कोबलताई. आणि हा आपला मासा आहे साधारण 6 किलो 400 ग्रामचा. येस, नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, बरेच दिवस आपण माशांवर काही व्हिडिओ टाकला नाही, कारण कसं आहे, रेस्टॉरंटवर पण बऱ्यापैकी गर्दी होती आणि आंब्याचाही सीझन होता. त्यामुळे जेव्हा पण मी बंदरावर जायचो मासे घेण्यासाठी, पटकन मासे घ्यायचो आणि पटकन घरी यायचो, कारण त्यानंतर आंबे जे आहेत ते पॅक करून आपण ऑल ओव्हर इंडिया डिस्पॅच करत होतो. सध्या आंब्याचा जो सीझन आहे हा संपलेला आहे आणि आता फक्त रेस्टॉरंटवर आणि आपले CFFचे जे प्रोडक्ट्स आहेत ह्याच्यावरच कॉन्सन्ट्रेट करत आहोत. त्यामुळे सकाळी जेव्हा बंदरावर आज जाणार आहे तेव्हा थोडा वेळ बहुतेक आपल्याला मिळेल. तर आत्ता सध्या पर्यटकांची जबरदस्त गर्दी ही मालवणमध्ये आहे. तर पर्यटकही आहेत, थोडा पावसाचा हवामानही दिसत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मालवण बंदरावर माशांची साधारण प्राईस काय असते, कुठकुठले मासे अवेलेबल असते, हे आज आपण जाऊन मालवण बंदरावर बघणार आहोत. तर चला, वेळ ना वाया घालवता आपण निघूया आपल्या मालवण बंदरावर मासे खरेदीसाठी. सध्या काय चालू आहे की हवामान पण थोडा कधीतरी वादळ असतो, वारा असतो, त्यामुळे मासा कमी आहे. प्रॉन्स पण आपण जे बघतो ना ते खूप महाग झालेले आहेत. 130-100 रुपये किलोचे प्रॉन्स असतात, ते साधारण 250-300 रुपीज, 250-300 रुपयापर्यंत गेलेले आहेत आता. तर तसा मासा आता सध्या थोडा महाग आहे, कारण एक असं म्हणतात 15-20 दिवस आता सीझन फक्त चालणार, त्यानंतर हवामान बदलणार आणि त्यानंतर मासेमारीसाठी जायसाठी मनाई येते. तर तेव्हापर्यंत थोडा मासा महाग असतो आणि पर्यटकांचेही दिवस जवळपास तेवढे असतात. एकदा समुद्रातली जी यातायात असते ती बंदच होते, तेव्हा इतरही टुरिझम रिलेटेड ज्या गोष्टी मालवणात होतात ते पूर्णपणे बंद होतात. या आमची ममता मावशी, तर ह्यांनी काय मासे आणलेले आहेत ना ते आज बघूया आपण थोड्या वेळाने. ते आता इकडे त्यांच्या गाळ्यावर लावायला घेतील. आज ताजी बोंबील दिसते बघा. बोंबील जो आहे ना तो मालवणात मिळत नाही, कोकणात जास्त मिळत नाही. बोंबील हा मुंबईतनं येतो इथे, रत्नागिरीतनं म्हणा किंवा मुंबईतनं म्हणा, तर ह्या सगळ्या ठिकाणून बोंबील आपल्या इकडे मालवणात येतो. तर आज बोंबील, मांदेली, तर बराचसा पार्सल हा मुंबईवरनं किंवा रत्नागिरीतनं आलेला असा वाटतोय, कारण मांदेलीही मागे मी बघितलं, मांदेलीही आपल्याला दिसले आणि बोंबील बघा. बाकी बांगडे आहेत, हलवे आहेत तिच्याकडे. चला, ताई जोपर्यंत आपली सुरमई कटिंग करते, आता ह्याच्यानंतर आपलाच नंबर आहे, कटिंग करते तोपर्यंत एक फिश मार्केटला राऊंड मारून येऊया आपण, काय बाकी इतर आपल्याला दिसतंय ते बघून. एक आपण येत आहे मी. कुर्ले इकडे ताईंकडे आहेत. हा जो मासा आहे इकडे ठेवलेला तो गुंजला आहे, गुंजला. त्याला खवले खूप असतात पण अतिशय चवीला जबरदस्त.
मग आज मिस्त्री मावशींकडे मांदेली आहे. मांदेली कशी मावशी? 100 रुपये वाटो. हां, हा वाटा साधारण 100 रुपयाचे. ताजी आहेत मांदेली, मस्त. येत आहे, थांब, इसवण कापून झालं की घेत आहे. वाटो एक घेऊन जा सार करूक. आता हा एक गण्या आमचा गण्या. गण्याकडे टायनी आणि पोलन असे भेटतात, म्हणजे छोटे जे प्रॉन्स असतात ते. गण्या, टायनी कसे आहेत रे? ओके, 180 ना? 180. आपण परवा घेतले 250ला. आपण छाया मावशीला विचारूया आज काय आहेत तिच्याकडे. छाया मावशीकडे आज सुरमई असा, बोंबील असा, बोंबील मस्त जबरदस्त ताजे असत. हलवे कसे गे? हजारान जोडी. मस्त असे हलवे असत. ओके, चला येते. पापलेटा सध्या नको आता. आता व्हाईट व्हाईट मोठा प्रॉन्स असतो ना, ते बघूया आपण. ह्याला म्हणतात व्हाईट, हा मोठा प्रॉन्स आहे. हा आहे चालू, थोडा छोटा असतो. ते जे आहे त्याला मानके म्हणतात, स्क्विड्स, मानके. हे बघा, हे ते मानके कसे? 300 मानके, 300 किलो. थोडी छोटी साईज हा, पण ठीक आहे. बिल विचारूया आपण. काय बोंबील आहेत गे? 250 किलो आहेत. हे बोंबील 250 किलो आहेत. गर्दी बघा केवढी. बारके सुळे. हे छोटी सुरमई आहे, ह्याला सनाके म्हणतात. छोटी सुरमई सनाके. हे पण जवळपास किलोनी किंवा नगानी दिले जातात. सौंदाळे अतिशय चविष्ट मासा. या बाजूला बांगडे वगैरे जास्त आपल्याला दिसतात. साधारण 200 रुपयांनी वाटा आहे हा. किती येते? 1 2 3 4 5 6. मावशी 200 ना वाटो? होय. थांब थांब, सध्या नको, येत आहे मी. इसवण दिलाय कापूक तर झाला येत आहे. हा आपला राजूबाई फुल बिझी आहे, चालू त्याच्याकडे आज आहे. प्रकारे ना आज मासे जरा चांगले आणि भरपूर दिसत आहेत. गेले 2-3 दिवस मासा खूप कमी होता. गर्दी बघा केवढी आहे ती, बरीच गर्दी आज आपल्याला दिसते मार्केटला. माझा आवाज बहुतेक एवढा क्लिअर येणार नाही आज, कारण माईक मी आणलेला नाही आहे. आज व्हिडिओ बनवायचा असा काही प्लॅन नव्हता, पण सुरमई भेटली आणि चांगली भेटली, त्यामुळे जरा खुश झालो. तर मांदेली आपण विचारली, साधारण 100 रुपयाला वाटा आहे आणि बऱ्यापैकी चांगली आहे. जाताना आपण घेऊया. चला आता बघूया अजूनपर्यंत. अरे इकडे आपले चव्हाण काका आहेत ताईंकडे, पण आपला नंबर आलेला नाही आहे. ही आपला नंबर आहे.
आता हेमंत दादा वाटे घालायला घेणार बघा. किती टप्पा लावलेली आहेत बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 टप्पा लावलेली आहेत. तर हिशोब जवळपास असा असतो की समजा 13 किलोची सुरमई आहे, त्याच्याहून एखाद किलो जो आहे ना तो आपण म्हणतो क्लिनिंगनंतर कमी होतो आणि बाकीचे जे असतात ना ते बरोबर 1-1 किलोचे वाटे जवळपास बनतात. जवळपास 900 ग्राम बनतो, कधीतरी 1 किलो बनतो, कधीतरी 100 ग्राम वर खाली बनतो. पण त्याच हिशोबाने ना 12 ते 13 टप इकडे ठेवलेले असणार. तर आता वाटा जो आहे ना तो 1300 रुपयांनी वाटा आज आहे. जवळपास एक वाट्यामध्ये 1 किलो जवळपास येते, 900 ग्राम 1 किलो 100 ग्राम वर खाली होतं कधीतरी. आता असा हा सुरमई आता 13 किलोची कट होते. ही जी कुर्ली आहेत ना ही समुद्रातली कुर्ली आहे. ती कशी ओळखायची? समुद्रातली कुर्ली असतात ना त्यांना असे ठिपके असतात आणि जरासे ग्रीनिश किंवा ग्रेइश कलरचे असतात. आणि खडकातली कुर्ली असतात तर त्यांना असे ठिपके वगैरे नसतात, पूर्णपणे ब्राऊन असतात. त्यांचा कवर ब्राऊन असतो किंवा ग्रे असतो. मस्त बघ मस्त. आता जसं जसा ताज्या माशांचा सीझन थोडा कमी होत जातो ना तेव्हा एक नवीन व्यवसाय, नवीन व्यवसाय नाही म्हणत, एक नवीन तरीकेचे मासे जे आहेत त्यांचा स्टॉकिंग तयार होतो, तो आहे आपले सुके मच्छी. हे बघा, हे इकडे जे स्टॉल्स आहेत ना हे सुक्या माशांचे स्टॉल्स आहेत इकडे त्या बाजूला. मग तिकडे पॅकिंग वगैरे पण करून चांगल्या प्रमाणे आपल्याला देतात. पावसाळ्यामध्ये काय होतं, ताजे मासे जे आहेत ना ते मिळत नाही, त्यामुळे गावातली माणसं जी आहेत ते एक तर आहे की माशांशिवाय जेवण इकडे म्हणजे आठवडा पूर्ण होणारच नाही. जे वार आहेत तेव्हा मासे खाल्लेच पाहिजेत. तर त्या वारी मग सुके मासे केले जातात, जवळा म्हणा किंवा सुके बोंबील म्हणा, सुके बांगडे म्हणा. तर पिठी भात आणि बांगडा हा एक ऑथेंटिक आणि आउटस्टँडिंग कॉम्बिनेशन मानला जातो. किंवा मग वांगं जे असतं, वांग्याचं भरीत, त्याच्याबरोबर सुका जवला हा मिक्स केला जातो आणि उत्तम अशी सुपर्ब एक भाजी केली जाते. किंवा मग घेवडाची भाजी असते, घेवडाच्या भाजीबरोबर पण सुका जवळा वापरला जातो. तर ह्यापैकी एक सुक्या मच्छीबरोबरचा चांगला कॉम्बिनेशन जर तुम्हाला माहिती असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्कीच कळवा. आणि हेमंत दादा इकडे मस्तपैकी पीसेस आहेत ते वाटे करतोय. हे आता कट करून आता ताईंचे ऑलमोस्ट झालेले आहेत.
यानंतर आता आपल्या मासाचं घेणार. आता तसं महागच आहे, 1300 रुपये किलो बोललो तर महाग आहे. ठीक आहे. आणखीन एक तुम्हाला काय सांगायचं होतं, विसरलो यार, काहीतरी बोलायचं होतं. ठीक आहे. तर आता इथे बघा, एक साधारण आज रेट सुरमईचा 1500 रुपये किलो चालू आहे. आणि पर्यटक तुम्ही बघाल, बऱ्याच प्रमाणात पर्यटक आहेत. इतर दिवशी आता लाँग विकेंड होता तेव्हा बरेच होते, पण यावेळी जरा आता कमी आहेत. पण आता हळूहळू जसं जसं दिवस जातो पुढे, 7, 7:30, 8 वाजतात तसे पर्यटक वाढतात. हे आमच्या ताई आहेत, ताई सुरमई स्पेशलिस्ट आहेत, नेहमी त्यांच्याकडे चांगली ताजी सुरमई भेटते. बोंबील ना हा मालवणात बोललो ना जास्त मिळत नाही आणि जेव्हा असतो तेव्हा पटापट पटापट संपतो, कारण इथेही बोंबील लोकांना खायला आवडतो, चांगला मस्त असा फ्लॅट करून फ्राय करायला आवडतो. काही काही हिरव्या रंगाची बोंबलाचा सार पण बनवतात. तर आहे ही 2 किलोची सुरमई आहे, ते रापणीचे सनाके असत, हा हलवा आहे. आणि जे मेन फिश असतो त्या माशाबरोबर डोकं जे असतं ना त्या माशाचं, ते त्या डोक्याचेही इक्वल नंबर ऑफ पीसेस केले जातात, समान पीसेस केले जातात आणि ते हे केले जातात.
माझ्या साईज असेल 8-9 किलो.
तर इथे इतरही बाकी व्लॉगर झालेले आहेत जे मालवण माशाचे आमच्या व्लॉग करत आहेत. हा दादा, तुमचं चॅनल नाव काय आहे?
राज करंजाचा.
राज राज करंजाचा.
राज करंजाचा.
ओके, करंजातनं आलेले आहेत, JNPT Nhava Sheva.
करंज JNPT नाव बरोबर. तुम्ही दादा?
बरोबर. मी इकडलं स्थानिक मालवणमधलाच. हो.
नाव काय चॅनलचा?
Gaav Gazali करून चॅनल नाव आहे.
Gaav Gazali.
तिकडे राजदादा चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. करंजा JNPT उरणवरनं आलेले आहेत. आणि हे साधारण आपले आता ही आपली सुरमई कट होते आहे रेस्टॉरंटसाठी. तर राज म्हणून करंजातले ब्लॉगर होते, तर त्यांनी काही माहिती मालवण आपल्या मार्केटबद्दल मागितली, त्यांनी त्यांच्या ब्लॉगमध्ये कव्हर केलं. तर असेच बरेचसे असे बाहेरचे व्लॉगर्स आहेत, हे मालवण बाजारात येतात, मालवणला येतात, फिरायला येतात, व्लॉग्स करतात आणि त्याच्यानेही आपलं मालवण बऱ्यापैकी चांगलं प्रसिद्ध होत आहे. साधारण हां, मी तुम्हाला मगाशी जे सांगत होतो ना, तर सुरमई कटिंगचे रेट्स काय असतात, तर जवळपास 30 रुपये किलो, 30 रुपये किलोनी सुरमई कट केलेले असतात. 30 रुपयांनी, हो, 30 रुपयांनी सुरमई किलो कट केले. समजा एक 5 किलोची सुरमई असेल तर 150 रुपये घेतात, त्याचप्रमाणे मल्टिप्लाय करून कळतं. 30 रुपये किलोनी जवळपास हा सुरमई कट केला जातो. एक मिनिट हा.
निशा ताईला भेटून जाऊया. नाही तिला भेटलो. अरे हे बघा लाईव्ह आहे, लाईव्ह आहे बघा सूरज दादा आपले मुंबईला. येस. तर आता वार असतो ना तेव्हा ऑलमोस्ट सगळेच मालवणातली माणसं हे आपल्याला समुद्रावर दिसतात. निशाताई गेली काय? निशाताई दिसणार नाही खय आज. का कसे दिले किलो? किलो कसे आहेत?
100ला 1.25 किलो, 250 रुपये.
अच्छा, हे 100ला 1.25 किलो आहेत, ते 250 रुपयांनी किलो आहेत. साईजप्रमाणे आहेत, मोठे असले की थोडे महाग. खाई गेला या. हा या बघा, हे हिला भेटूया, नाहीतर काय.
500 सांगता होय ना मग.
हे तो गुंजलो कसो गे? गुंजल्याचं वाटो.
हे 500 लावले जोडी.
ठीक आहे, ही निशा ताई आहे. तुका नको नको सध्या बस नको, घेतलंय मी फक्त इसवण घेऊ किल्लंय. बाकी बोललो निशाताईला भेटून जाऊया. नाही म्हणून चांगलंय मला, निशाताई भेटून जाऊया, नाहीतर उद्या येऊक नाही माका.
माझं भावच म्हणून सांगितलं.
चला चला. तर बघा अशा प्रकारची ना आज मस्त गर्दी आहे. तर अशा प्रकारे हा आमचा मालवणचा बाजार. आपण इसवण म्हणजे सुरमई ही आपली घेतलेली आहे. एका ब्लॉगरलाही भेटलो आपण, राज करंजाचा. जाऊन आता त्यांचे ब्लॉग्स बघूया काय आहेत ते, कशाबद्दलचे आहेत. आणि एकंदरीत मजा होती आज फिश मार्केटला. जेव्हा मासा असतो ना फिश मार्केटला तेव्हा मजा येते. मासे नसले ना की जरा असं वाटतं रे यार मजा नाही आली. तर आपण स्कूटर लावलेली हा आहे तिकडेच आहे. आता बघा, हे जे क्रेटमध्ये मासे दिसत आहेत ना, हे सगळे जे रिटेल विक्रेते आहेत त्यांनी हे मासे खरेदी केलेले आहेत आणि संध्याकाळी हे मासे आता ते रिसेलिंगला लावणार किंवा त्यांच्या त्यांच्या मार्केटला जाऊन लावणार. हे बघा, हे सगळे मासे खरेदी करून पॅक केलेले आहेत. ते आता रिक्षेतनं किंवा अशा <clears throat> ice बॉक्समधनं आता हे मासे आलेले आहेत. काकांनी त्यांच्या लोकल जे समुद्र आहे तिथनं काढून इथे विकायला आणलेले आहेत. चला मग सुरमई आपण घेतली आज आपली 6 किलोची. बांगड्याचा रेट जवळपास तोच असतो, 200 रुपयाला वाटा असतो. साधारण 7 ते 8 बांगडे भेटतात. हे मालवणात एवढे, आचराला थोडं जास्त भेटतात, म्हणजे आचराला बांगडा हा थोडा स्वस्त आहे. मोठा मासा आचरा मार्केटमध्ये मी तरी जास्त बघितला नाही आहे, त्यामुळे मग आपण मोठे मासे जे आहेत, प्रॉन्स म्हणा, चिंगडं म्हणा, हे आपण मालवणातच घेतो. गुंजले बघितले, साधारण मीडियम साईज 2 ते 3चा एक वाटा साधारण 500 रुपये होते. थोडं बार्गेन करून 400 रुपयामध्ये आपल्याला मिळेल. मग शिवले आपण बघितले, ते साधारण होते 100 रुपयाला 1.25 किलो, 250 रुपयाला 1.25 किलो. आज आपल्याला बोंबील आणि मांदेली पण बघायला मिळाली, सहसा बघायला मिळत नाही, तर तेही बाहेरून आले होते. ते पण साधारण 250 रुपयाला किलो होते बोंबील आणि मांदेलीचा वाटा एक साधारण 100 रुपयाला होता. बाकी इतर जे रेट्स आहेत ते व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगितलेच तुम्हाला. आणि एक प्रश्न जो मी तुम्हाला विचारला की सुकी मच्छी हे कुठल्या आणखीन भाजीबरोबर आपण कॉम्बिनेशन करून उत्तम असा कॉम्बिनेशन होतो, हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा.
तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे छान छान सुंदर सुंदर व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत आणत असतो. आणि बस सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.